नमस्कार मैत्रिणींनो, तर तुम्हाला रक्षाबंधनच्या सगळ्यांना शुभेच्छा. तर माझ्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. तर ती कोणती आहे? तर हे पीठ आहे ना, मी जे बनवलं होतं ना, तर ते एक मला ऑनलाईन ऑर्डर आली पहिल्यांदा. तर माझं म्हणजे असं मी घरगुती देत होते, पण ही पहिल्यांदा ऑनलाईन ऑर्डर आलेली आहे. तर त्याचं मी पॅकिंग केलेलं आहे, हे बघा, हे बघू शकता. हे आता घेऊन जायचं आहे मला, कारण मला काहीच माहीत नाही आहे आणखीन. पहिल्यांदा मी आता ऑनलाईन कुरिअर करणार आहे, तर कशा पद्धतीनं करणार आहे ती म्हणजे बघून येणार आहे आणि कुरिअर पण त्या कस्टमरला मी पाठवणार आहे. तर मग कशी वाटली तुम्हाला हे म्हणजे माझा व्हिडिओ आणि हे भाजणीचं पीठ पण तुम्हाला तुम्ही बघू शकताय. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर मला मेसेज करा, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्रेचाळीस अठ्ठेचाळीस अठरा हा माझा नंबर आहे, ह्याच्यावरती तुम्ही मेसेज करू शकता. आणि कुणाला जर पाहिजे असेल ऑनलाईन, तुम्ही अर्धा किलो जरी मागवलं किंवा पाव किलो जरी मागवलं तुम्हाला टेस्ट बघायसाठी तरी पण चालतंय, मी तुम्हाला ते पाठवलं जाईल. पण एवढंच की तुम्हाला कुरिअर चार्ज द्यावा लागेल, म्हणजे त्याच्यासाठी माझं हे पीठ अडीचशे रुपये किलो आहे. आणि आता विचार जाऊन मी विचारणार आहे की किती चार्ज आहे, कुरिअर चार्ज इथं आमच्यापासून म्हणजे करमाळ्याला जावं लागते, तर ते पंचवीस किलोमीटर आहे. मग तिथं जाऊन मी चौकशी करून मग मी नंतर आणखीन सांगेन तुम्हाला की किती येतो आहे ती कुरिअर चार्ज. तर सर्वांना नमस्कार. नंतर आपण अशाच व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.